शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत आता आपण जे काही पूर्व हंगामी ऊस लागवड केलेली आहे, आता बऱ्याच ठिकाणी जे आहे ते आपलं ऊस पीक जे आहे ते 2, 2.5, 3, 3.5 महिन्याचं जे आहे ते झालेलं आहे. तर हे करत असताना यांत्रिकीकरणाला आता आपल्याला अत्यंत म्हणजे भर देणं गरजेचं आहे माती लावण्याच्याही अनुषंगानं, कारण की आता बैलांची उपलब्धता आपल्याकडे नाही आहे. दुसरा विषय, हार्वेस्टिंगच्या बाबतीत सगळ्याच कारखान्याचं जर बघितलं तर लेबर जे आहे ते लेबर टोळ्या बऱ्यापैकी म्हणजे आता उपलब्ध न होणं किंवा पळून जाणं ह्या बारावनगडी याच्यातल्या, आणि मग अशा ठिकाणी आपल्याला जे आहे ते हार्वेस्टरचा जो आहे तो अवलंब करणं अत्यंत आवश्यक आहे. मग हार्वेस्टिंग करत असताना व्यवस्थित ऊस तोडणी व्हावी या अनुषंगानं मातीची भर उत्कृष्ट लागणं गरजेचं आहे. मग त्याचं व्यवस्थापन कसं करावं त्या संदर्भात इथले आपले प्रगतिशील शेतकरी तथा नॅचरल शुगरचे संचालक आणि महाराष्ट्र शासनाचा शेतीनिष्ठ शेतकरी पुरस्कार प्राप्त शेतकरी आहेत तटसाहेब, तर त्यांच्याशी आपण चर्चा करू की कशा पद्धतीनं आता आपण जे आहे ते नियोजन केलं पाहिजे. साहेब नमस्कार.
नमस्कार.
तर आता हे जी काही बाळभरणी असेल किंवा मोठी भरणी असेल तर हे करण्याच्या अनुषंगानं आता खत व्यवस्थापन जिथं जिथं पाणी उपलब्ध आहे त्या ठिकाणी खत व्यवस्थापन आता तुम्ही कशा पद्धतीनं करताय, आणि जमीन समजा घट्ट आली असेल तर माती व्यवस्थित फुटावी आणि माती चांगली भर इथं लागावी उसाला, तर त्या अनुषंगानं कशा पद्धतीनं तुम्ही नियोजन करताय?
बघा, हे सुरुवात म्हणजे सुरुवात हा ऊस आहे पूर्ण ड्रीपवर.
बर, हो.
हे ड्रीप आता वर घेतलंय ऊसावरती.
होय. हां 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 म्हणजे ही समोरचे माणसं आहेत ते ड्रीपच घेताय.
तर आतापर्यंत हां लॅटरवर टाकतात.
हां, होय,
तर आतापर्यंत हा पूर्ण ऊस ड्रीपवर होता.
बरोबर आहे.
आता आपल्याला अपेक्षित फुटवे तयार झालेले आहेत, त्याच्यामुळे मातीची भर लावणं गरजेचं आहे.
होय, हो,
तर त्याच्यासाठी काय केलं आपण, पहिलं आता खत टाकून घेतलाय, रासायनिक खत, आणि आपला
हां, होय, हां हां. रासायनिक खत आपल्याला इथं दाखवतो मी आणखीन की हां हां, बर, हां,
NOF पुढे टाकून घेतला NOF, आणि त्याच्यानंतर रासायनिक खत पाठीमागं टाकून घेतला.
बर, हां हां. कोणता खत टाकला तुम्ही आता?
आता ह्याला 10 26 26 2 पोते, युरिया 1 पोतं आणि पोटॅश 1 पोतं आणि मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः एक 15 किलो.
बर, होय, बर. आणि NFची किती पोते? 15 किलो मॅग्नेशियम सल्फेट हे एकत्र करून वापरलेलं आहे, आणि NOF मात्र वेगळं टाकलं, 4 पोते.
हो हो, NOF एकरी 4 पोते, हे वेगळं वापरले, त्याच्यात रासायनिक नाही मिसळलं, ते वेगळं टाकलं.
ओके, बर. तर शेतकरी बांधवांनो बघू शकता, यांनी सांगितल्याप्रमाणे जे आहे ते हे जे पाहताय ते हे अशा पद्धतीनं खत जे आहे ते त्यांनी टाकलेलं आहे, इथून तिथून जे आहे ते मजुरांच्या सहाय्याने टाकलेलं आहे.
महाराज,
ओके ओके. तर हां,
तर ते तशा प्रमाणात करून घेतलं रासायनिक खत आणि आपला NOF.
होय, हो, बर
आता हे बघा, हे हात मारलेला आहे, तर हे माती अशा प्रकारे बाजूला जाते पॉवर टिलरच्या साहाय्याने.
बर, पूर्ण माती लागलेली. होय, हां, बरोबर आहे.
हा, तर एक तर खत झाकून गेला आणि ऊसाला भर लागली.
हो, होय,
आता हे पॉवर टिलरच्या साहाय्याने आपण करतो.
बर.
पुढे जाऊन दाखवलं तर कोणी इकडे इकडे बॅक साईड.
एक हात मारला बघा आता.
होय.
तर आता हे जे थोडं खड्डा बिड्डा दिसतंय असं थोडं मातीचा, तर ते डबल हात मारला की हे जे बेचके वगैरे म्हणतात ना आपण, त्या बेचकेत माती सगळी पूर्ण जाऊन पडते.
हो. बरोबर आहे. इथं व्ही आकाराचा खड्डा. हा. होय होय.
हे पॉवर टेलरनंच एवढं चांगलं काम होतंय.
बरोबर आहे. हा.
जे आपलं रिव्हर्स फॉरवर्ड ट्रॅक्टरचं रोटर जे असते त्याच्यापेक्षा हे चांगलं काम होतंय.
होय. माती चांगली लावते.
हा, पॉवर टेलरनं माती चांगली लागते.
बरोबर आहे.
आता पर्याय नाही, आता हे कसं याला रिव्हर्स चालवावं लागते, त्याला माहितीवाला माणूस पाहिजे.
हो. बरोबर आहे.
तसं आता छोटे ट्रॅक्टर उपलब्ध झाले, त्याचं पण बऱ्यापैकी काम चांगलं होतं.
हो. आता त्याच्यामध्ये आपण जसं आता इथं दोन वेळेस आपल्याला हे ऑपरेशन, हेच ऑपरेशन आपल्याला दोन वेळेस करायची आवश्यकता आहे.
आता हे आपल्याकडे आहे बघा. हो, दोन वेळेस करायचं. हां,
तर तसं ट्रॅक्टरच्या ह्याच्यामध्ये काय तुमचा अनुभव आहे?
आता ट्रॅक्टरचं आपण मारलंच नाही, परंतु ट्रॅक्टरमध्ये सुद्धा एक वेळेस होत नाही, त्याला दोन वेळेस घ्यावाच लागते.
बर बर. हा लय महत्वाचा विषय का तर
हां, एक वेळेस मध्ये माती कसं 50% माती खाली राहते, 50% माती उठते.
हो, होणारा जो काही ऊसाच्या बुचडीचा जो काही होणारा वरंबा आहे तो एकदम प्लेन जो काही व्हायला पाहिजे, असा एकदम पूर्ण जुळून यायला पाहिजे माती, ती होत नाही.
हो, हां, ते होत नाही.
त्याच्यामध्ये पण त्या वरंब्यामध्ये व्ही आकाराचं जे आहे ते खड्डा राहिल्यासारखं राहतो तो, जसं आता इथं पाहतोय.
हो हो हो, ह्याच्यात राहत नाही.
हा हा हा.
आता हे एक हात मध्ये राहते, दुसरा हात घेतला,
हे जे आहे हे असं आता ही जी काही जागा मोकळी राहिलेली आहे ना, तर ही पूर्ण ऑक्युपाय करण्यासाठी, इथं माती भरून घेण्यासाठी आपल्याला डबल ह्याच्यामध्ये जसं साहेबांनी सांगितलं तसं परत एकदा करायचं.
हा, हे दोनदा जाणार.
हां.
डबल हात मारला की साधारणतः ऊसाच्या 2 ते 3 कांड्या मातीमध्ये जातात.
हो. होय. सगळ्यात महत्वाचं की दोन कांडे जे आहेत ते पूर्णपणे त्या आतमध्ये माती आड झाल्याच पाहिजे ते पूर्ण.
हा, आणि त्याचं एक नैसर्गिक कारण असं आहे की 2 कांड्या 3 कांड्या ऊसाच्या मातीमध्ये गेल्या तर आपल्या ऊसाच्या जी कांडी आहे त्या कांडीच्या डोळ्याच्या खाली मुळ्याची रिंग असते बघा, त्याला आपण कसलं बर्ड म्हणतो, वरचा जो आहे ते डोळ्याला काय म्हणतो आपण, बर्ड म्हणतो.
हा. हो. हो. होय. बरोबर आहे. बरोबर आहे.
आणि मुळा जिथं सुटतात, मुळ्याचं जे तोंड असतं सुटायचं, तर ते काय होतंय, माती तिथे गेल्यानंतर ते लगेच मातीमध्ये त्याचं मुळ्यात अंकुरण व्हायला चालू होते.
होय. येस. हां. हां. मुळांचं अंकुरण व्हायला चालू होतंय. होय.
आणि त्याच्यामुळे काय होतंय, ऊसाला त्याचा चांगल्यापैकी फायदा होतो, वाढीला
म्हणजे अन्नग्रहण करण्यासाठी तिथून फुटलेल्या मुळ्यांच्या ह्याच्यासाठी जे आहे ते वाढीला जे आहे ते उपयुक्त आहे.
उपयुक्त आहे, त्याचा एक बेनिफिट आहे.
हे दुहेरी फायदा त्याचं. बरोबर आहे. ओके.
मग ते जाणं गरजेचंच आहे.
होय होय. ओके. तर शेतकरी बांधवांनो, हे अशा पद्धतीने हे रिव्हर्स फॉरवर्ड रोटर जे आहे तर त्याचा अवलंब करून जे आहे ते आपल्याला माती जी आहे ती व्यवस्थितरित्या लावायची आहे. आपण बघू शकता शेतकरी बांधवांनो, हे माती कशा पद्धतीनं ऊसाला जे आहे ते लागते. तर ह्याचं एक आपल्याला इथं डेमो पाहता येईल की हा जो आहे तर ही माती रिव्हर्स फॉरवर्ड रोटरनं कशा पद्धतीनं लागते.
ते अशा पद्धतीनं जे आहे तर ह्या ठिकाणी जे आहे ते माती रिव्हर्स फॉरवर्ड रोटरनं लागते आणि उत्कृष्ट असा वरंबा तयार होतो.